Nandurbar तालुक्यातील सेजवा गावातील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे वायरमॅन योगेश वसावे हे नेहमी परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात अनधिकृतपणे प्रवेश करून शेतातील वीज कनेक्शन कट करीत असतात. तसेच ग्रामपंचायतीची कुठलीही परवानगी न घेता तसेच ग्रामपंचायतीच्या मालकीच्या सबमर्सिबलवरील वीज कनेक्शन देखील कट करीत असतात. यामुळे गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागते. तसेच गावात कोणत्याही प्रकारचा काही कार्यक्रम असल्यास तेव्हा देखील सदर वायरमॅन कोणासही काही न सांगता अचानक वीज कनेक्शन कट करून तेथून निघून जातो व भ्रमणध्वनी देखील बंद करून ठेवतो. यामुळे ग्रामस्थांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तरी सेजवा गावातील वायरमॅन योगेश वसावे यांच्यावर तात्काळ कारवाई करून इतरत्र बदली करण्यात यावी अशी मागणी युवक काँग्रेसतर्फे करण्यात आली आहे. अन्यथा कारवाई न झाल्यास जन आंदोलन छेडण्यात येईल. या बाबतीत सदर मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे अभियंता श्रीमती MR Kothari यांना देण्यात आले आहे. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विश्वनाथ वळवी, सरपंच पल्लवी वळवी, उपसरपंच मुका वसावे, प्रशांत वसावे, भारत वसावे, युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष पंडित तडवी, मीनाक्षी वसावे व ग्रामस्थ उपस्थित होते.
सेजवा गाव परिसरातील शेतकऱ्यांसह ग्रामस्थांना नाहक त्रास देऊन वेठीस धरणारा आपला विभागातील वायरमन योगेश वसावे यांची तात्काळ बदली करण्यात यावे, यासाठी आम्ही आणि आमचे ग्रामस्थ आणि परिसरातील विद्युत महावितरण कंपनी आपलं मंडळाला इथं निवेदन दिलेलं आहे आणि त्या वायरमनची तात्काळ बदली करण्यात यावी यासाठी त्यांना निवेदन दिलेलं आहे. जर बदली झाली नाही तर आम्ही जन आंदोलन या कार्यालयासमोर करू असं आम्ही निवेदन देताना सांगितलं.